आइये हनुमंत विराजिये, कथा करुमती अनुसार, प्रेम सहित गद्दी धरू, पधारिये पवन कुमार. सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा ही. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाथाळीला संसार केला षडूर्मीचा मार. प्रस्तुत प्रसंगी भगवान पंढरीश परमात्मा पांडुरंगाचे अधिष्ठान दैवत माझे बाबा शिवजी, मा जगदंबा भवानी, माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय, दादा हनुमंतराय, आपणा सर्व अधिकारी पूजनीय वंदनीय भावुक सज्जन मायबापांची सेवेकरिता निवडलेला अभंग महाराष्ट्र भूषण विश्ववंदनीय गोस्वामी श्रीमंत श्री भगवान तुकोबाराय यांचा छोटासा चार चरणाचा अभंग असो. महाराज महाराज प्रस्तुतच्या अभंगाद्वारा बलवानातल्या बलवान देवाची सेवा केली, अंकित होऊन केली आणि आलेली श्रेष्ठ अनुभूती त्याचं दर्शन करीत असताना तुकोबाराय म्हणतात, आम्ही काय काय पथ्य कुपथ्य पाळलं, आम्ही कशा कशाचा त्याग केला आणि त्या त्यागाचं फल बलवानातल्या बलवान देवाची अंकित होऊन सेवा केल्याची आलेली अनुभूती, वर्तमानामधला आनंद प्रस्तुतच्या अभंगाद्वारे तुकोबाराय प्रकट करतात. सेवेला आरंभ करण्यापूर्वी आपल्या ह्या पवित्र तपस्थलीवर पिंपळगाव सोनक पिंपळगाव या पवित्र ग्रामनगरामध्ये, पवित्र क्षेत्रामध्ये, पवित्र भूमीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून माझा प्रभू श्री रामरायाच्या ह्या रामनवमी जयंती पर्वावर चालत असणारा भक्ती अनुष्ठान सोहळा याही वर्षी आनंदाने प्रारंभ होऊन आज कितवा दिवस आहे? हा, सातवा दिवस. बरं बरं, ती सातव्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आली. अनेक वर्षाची शुद्ध परंपरा, अर्वाचीन प्राचीन महापुरुषांचा आशीर्वाद तर आहेच दादा, आणि त्यातल्या त्यात विद्यमान काळामध्ये दोन मारुतीचा आपल्याला पाठिंबा आहे. दोन मारुती आहे, दोन मारुती, एक आगरकर बाबा आहे आणि आमचे कुऱ्हेकर बाबा आहे. दोन मारुती. आणि नुसते दोन मारुतीचा आहे का? हे सवंगडी बी आहे दादा, हे दोन सवंगडी आहे, एवढे सवंगडी आहे. तुम्हा सर्व बाबांची भावुकता, शुभसंकल्पना, तुमचा पुरुषार्थ बल आपल्या ह्या उत्सवाचा प्रवास इथपर्यंत घेऊन आलं दादा.
हा रामनवमीचा पर्वकाळ, जिकडे तिकडे सर्वत्र उत्सव चालू आहे. गुढीपाडवा ते रामनवमी या पर्वावर आपला उत्सव चालू आहे. आणि दादा रामनवमी हा पर्वकाळ आहे दादा, पर्वकाळ आहे. भागवत धर्मियांकरता 5 पर्व सांगितले. विशेष पर्व भागवत धर्मी, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती कृष्णाष्टमी, उत्तम उत्तम शिवरात्र. हे 5 पर्व भागवत धर्मियांकरता उपवास आहे बरं का दादा. एकादशी पारणा जसं करतो आपण तशी उपवास करायचे. विशेष पर्व आहे. त्यातल्या त्यात भागवत धर्मियांकरता विशेष पर्व आहे. त्या विशेष पर्वावर, रामनवमीच्या पर्वावर आपला उत्सव आणि त्या माध्यमातून आजची ही जागराची सेवा सातव्या दिवसाची सेवा आहे, सातव्या दिवसाची सेवा आहे. आणि त्या सेवेमध्ये मी माझ्या तुकोबारायाच्या अभंगाची निवड केली. भक्तीने देव प्रसन्न होतो दादा, त्यागाने आत्मा प्रसन्न होते आणि सेवेने जगत प्रसन्न होऊन अधिकार वाढतो. सेवा करीत जावी दादा. आपल्या पाठीमागच्या गतकालामध्ये केलेल्या सेवेचा लाभ तुम्हा सर्व मायबापांच्या जगण्याचा जो सेंट आहे, सुगंध आहे, मस्ती आहे, खुमारी आहे, ही पाठीमाग केलेल्या साधनेचं फल आहे दादा. सेवा कोणाची वाया जात नाही दादा. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला, नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून. नामेची तारिले कोट्यान कोटी, नामेची वैकुंठी बैसविले. आणखी सांगू, नवजे वाया काही देऊळाशी जाता, देवाशी पूजिता वाया नवजी. तुका म्हणे भावा सता नसता, सायास करिता वाया नवजी. पारमार्थिक श्रम सायास कोणाची वाया जात नाही जात. येथील जे एक घडी तर ये जोडी पार नाही. परमार्थातला एक क्षणाला कुठलीच बरोबरी करू शकत नाही जात. परमार्थाचा क्षण असा क्षण आहे, येथील जे एक घडी ते जोडी पार नाही. म्हणून परमार्थ करीत जा. मी हेच सांगतो, भक्तीने देव प्रसन्न होतो. भक्ती करतात माणसं, भक्तीने देवाची प्रसन्नता प्राप्त होते. भक्तीची आमापे मोजी तो अनंता, इतराने तत्वता न मोजवे. भक्तीच्या माध्यमातून देवाची प्रसन्नता, देवाची कृपा होते. भक्तीने देव प्रसन्न होतो, त्यागाने आत्मा प्रसन्न होते. आज बघा त्यागी सज्जन जे आहे ना दादा, इतके त्यांच्याकडे पाहिलं इतकं प्रसन्न वाटतं दादा. त्यागाने आत्मा प्रसन्न होते आणि सेवेने जगतही प्रसन्न होतं दादा. हे सज्जन बघा सेवा करतात, सेवेने आपली सर्वांची प्रसन्नता तर वाढते दादा, पण सेवकाचा अधिकार वाढतो, अधिकार वाढतो.
माझे तुकोबाराय म्हणतात आम्ही सेवा केली. कोणाची केली? तुकोबाराय म्हणतात बलवानातल्या बलवान देवाची सेवा केली. बलवानातला बलवान देव तुकोबारायचा कोण आहे दादा? बळिया माझा पंढरी राव,
राव बळिया माझा पंढरी राव.
बळिया माझा पंढरी राव. बलवानातल्या बलवान सेवाची देवाची सेवा केली. कोणत्या देवाची सेवा केली हे सांगितलं नाही, पण बलवानातला बलवान देव तुकोबारायचा कोण आहे? सांडून या पंढरीराव कवना ते म्हणू देव, सांडून या हिरा कोणी वेचाव्या त्या गारा. बळिया माझा पंढरीराव तो या देवाचाही देव. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास. आम्ही ज्याचं दास्यत्व करतो तो पंढरपुरामध्ये राहतो. हिरा सांडून गारा कोणी वेचाव्या. पंढरीला सोडून तुकोबाराय देव म्हणायला तयार नव्हते. तुकोबाराय पंढरी सोडून कुठं जायचंय नको म्हणत होते. पंढरी सांडून नवजे कोठे, न देखे पंढरी तुका चरण विटेवरी. तुकोबाराची एक निष्ठता जर पाहिली दादा, पंढरीनाथाला सोडून ते कोणाला देव म्हणायला तयार नव्हते. नवी जाखाई जोखाई मायराणी मेसाबाई, बळिया माझा पंढरीराव तो या देवाचाही देव. इतर देवतांबद्दल तुकोबाराय सर्वांनाच बाद करतात, जवळजवळ बाद करतात म्हणजे इतर देव तुकोबारायला मान्य नव्हते असं नाही. वारकरी संप्रदाय असा संप्रदाय सर्वांमध्ये एकाचं दर्शन करणारा संप्रदाय आमचा वारकरी संप्रदाय. अनेकात एकाचं दर्शन करणार आहे, सर्वांमध्ये पंढरीनाथाचं दर्शन करणारा संप्रदाय. वेताळे फेताळे जळो त्याची तोंड काळी, बळिया माझा पंढरीराव तो ह्या देवाचाही देव. तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती.
आम्ही काय केलं तुकोबा? बलिवंत आम्ही समर्थाचे दास, घातलिया कास कळी काळासी. बलवानातल्या बलवान देवाची आम्ही सेवा केली, पण कशी केली? अंकित होऊन केली, अंकित होऊन केली. सेवा अंकित होऊन करायची दादा. तुमच्या सेवेच्या माध्यमातून माझ्या मालकाची प्रसन्नता वाढली पाहिजे. लौकिका पुरती नव्हे माझी सेवा, अनन्य केशवा दास तुझा. लोकमानव मना समान मानणे, एकांती राहणे विठूसाठी. अंकित होऊन सेवा करायची. गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद.
जिकडे पाहे मयक
लाज भय शंका दिरावाला मान, नकळे साधन या परती.
कडे साधन परती.
निर्लज भोजे नाचे रंगी, भरते अंगी प्रेमाचे. देवाच्या प्रसन्नतेकरता भक्ती करे दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता परमार्थ नाहीच दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता परमार्थ करायचा आहे नाही. लौकिकामध्ये जाऊ द्यायचं नाही मनाला. लौकिकात गेलेलं मन पुन्हा भजन करील सांगता येत नाही, साधना करील सांगता येत नाही. तर कोणी मनाला लौकिकात जाऊ दिलं नाही. मना लौकिकामध्ये जायचं नाही. लौकिकापुरती सेवा करायची बी नाही दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता परमार्थ नाही दादा. लोकमान्यता प्राप्त होण्याकरता दादा प्रारब्धेची जोडी धन, प्रारब्धेची वाढे मान, सोस कर शिवाया भजमना पंढरीराया. तुकोबाराय बार बार त्या मनाला फटकायत राहायचे. मना धनाकरता आणि मानाकरता कोणाला धक्काबुक्की करू नको, लोटालाटी करू नको, कोणाला रडवू नको. तुझ्या ललाटीत आहे ते कोणी नेणार नाही, ललाटीत नाही ते कोणी देत नाही. त्याच्याकरता लौकिकाकरता परमार्थ नाही. आणि केलाही एखाद्याने दादा फार झालं तर 10-5 गाव पाया पडायला लागून जाते. याच्या पलीकडे लाभ नाही बरं का दादा, याच्या पलीकडे लाभ नाही. 10-5 गाव पार पडले म्हणजे झालं, पाया पडले म्हणजे परमार्थ सिद्धीला गेला असं थोडंच आहे. परमार्थी सफलते करता माझ्या मालकाची प्रसन्नता प्राप्त झाली. प्रभू की कृपा भयऊ सब काजू, जन्म हमार सुफल बाजू. जांबवंत क सुन रघुराया, जा परनाथ करऊ तुम दया. ताई सदा शुभ कुशल निरंतर, सुरनर मुनी जन प्रसन्नता उपर. आमच्या महाराजांचं वाल्मिक महाराज, प्रेत महाराज, इथे रामायण चालू आहे.
जामवंत म्हणतो, प्रभू की कृपा भयउ सब काजू. देवाच्या कृपेकरता, देवाच्या प्रसन्नतेकरता अंतरंगातून भक्ती करायची, कारण त्याला अंतरीची घेतो गोडी पाये जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, दासा कृपा सिंधू नुपेक्षी सर्वता, अंतरीची व्यथा कळे त्यासी. तुकोबाराय म्हणतात, आम्ही अंकित होऊन भक्ती केली. बलवानातल्या बलवंत, बलिवंत आम्ही समर्थाचे दास. दादा, जो देवाचा दास झाला ना दादा, देवाची सेवा करायला लागला ना, हबप ही संज्ञा त्याला प्राप्त झाली ना दादा, फार मोठ्याचं लेकरू आहे बरं का दादा, बडो की संताने, फार मोठ्याचं लेकरू. हरीचा दास, आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढी, उगवी कोडी संकट. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.
आज.